शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचं जे लोडिंग आहे हे वैभववाडीच्या मॅडम आहेत, श्रिया श्रीकांत धावले, मुक्काम पोस्ट वैभववाडी. आपले यूट्यूबचे कायम व्हिडिओ पाहणारे मॅडम आहेत. मॅडमचं टेरेस गार्डन जे आहे त्यावरती ही झाडं लावायची आहेत. आता ही जी लोडिंग चाललेलं आहे ही देऊ नका, ढकल बाजूला, ढकला बाजूला ते. हे जे लोडिंग चाललेलं आहे हे कागदी लिंबू, जे वर्षभर उत्पादन असते ती जात. रोप लावल्यापासून 6 महिन्यात उत्पादन चालू होते. ते पण मॅडम बाजूला घ्या, रोप बाजूला घेते, बाजूला बाजूला.
इकडे घे, इकडे घे.
बघू शकतोय आपण. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
दोन्ही पण घ्या.
हे असे आपल्याला जे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन. आता हे वैभववाडीसाठी जे कागदी लिंबू लोडिंग आहे, हा लिंबू जर म्हटलं तर लिंबू एक्सपोर्टला चालतो, वर्षभर उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर साल पातळ, लिंबू एक्सपोर्टला चालतो चांगला, साई सरबती म्हणतात. त्याचबरोबर याचं लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप लावल्यापासून 6 महिन्यात उत्पादन चालू होतं. सरासरी एका झाडाला आपल्याला सुरुवातीला लिंबूचं उत्पादन जर बघितलं तर 12 ते 15 किलो आणि नंतर हेच झाड आपल्याला चौथ्या पाचव्या वर्षी सरासरी 80 ते 100 किलोपर्यंत उत्पादन देते. कारण रोप जमिनीत वाढल्यानंतर त्याची फास्ट ग्रोथ होत असते. रोपं लावताना आपण जे नियोजन करणार आहे, 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं, त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकायचं आहे. मॅडम, हे रोप नको, बाजूला घ्या, ते आतलं घ्या, हे देऊ नका. रोप लावल्यापासून दुसऱ्या दिवशी व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61ची आळवणी द्यायची आहे. असे आपले डेली अपडेट व्हिडिओ येत असतात रोजच्या गाडीचे लोडिंगचे. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर खात्रीशी रोपे, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं आपल्याला. तर कागदी लिंबू म्हटलं तर याला साई सरबती, बारमाही लिंबू म्हणतात. वर्षभर उत्पादन देणारी जात, 2 वर्षाचं रोप 15 किलोच्या बॅगमध्ये. आता जे श्रेया मॅडमने टेरेस गार्डन केलेलं आहे, त्याचबरोबर तिने वैयक्तिक आपल्या शेतीमध्ये लागवड करण्यासाठी हे पीक निवडलेलं आहे. कारण ह्या लिंबूचं आयुष्यमान आहे ते 22 ते 25 वर्षे आहे आणि कागदी लिंबू असल्यामुळे बाजारामध्ये त्याला दर चांगला मिळतो. त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर आणि जास्त रोगराईला, किडीला बळी पडत नाही. त्याचबरोबर रोपांना कीड रोगाला जास्त न बळी पडणारी जात आहे. जमिनीत लागली की फास्ट वाढ होत असते, बघू शकतो आपण.
विनायक बडद्यांना विचार, गाडीत किती आलाय मग?
अजून हाय, अजून 5 द्यायला पाहिजे, 20 गेले.
बघू शकतो आपण. श्रेया मॅडमने जे लिंबूचं नियोजन केलेलं आहे, कमी पाण्यामध्ये वर्षभर उत्पादन देणारी जात. मॅडम, तो घ्या, तो घ्या, तो आतला तो घ्या आणि इकडला घ्या. ते देऊ नका मॅडम. हो मॅडम, देऊ नका तो. बघू शकतो आपण. अशा प्रकारे रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. याच व्हिडिओमध्ये आपण अजून बाकीचा केशर आंबा लोडिंग आहे त्यांचा, ते पाहणार आहे. मॅडमनी हरमन 99 सफरचंद घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण आता जे लोडिंग करणार आहोत हरमन 99, हे अशा प्रकारचं जे कुठल्याही वातावरणात येतं. बघा, असं फोटो असलेलं रोप घ्या. सिलेक्टेड रोपं द्यायचे आहेत मॅडमना.
किती द्यायचे?
तीन द्यायचे. फुटवा असलेलं रोप घ्या. हां, घ्या. तिने पण खाली पिशवीला जरा बघू शकतोय. आमच्या महिला मंडळाचा उत्साह बघू शकतोय.
ॲपल नको.
हां, ॲपल वाईज सफरचंद जाऊ दे. खाली खाली जरा मॅडम. अहो, आणि ते फुटवा काढा खालचा गावरान, कारण शेतकरी बंधूंनी जर गावरान फुटवा ठेवला तर त्याला गावरान फुटवा असला तर पूर्ण झाडही गावरानमध्ये जाते. व्यवस्थित व्यवस्थित यांना. हरमन 99, कुठल्याही वातावरणात येणारे सफरचंद. मॅडमनी सुपारी घेतलेली आहे. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे श्रेया मॅडमचं, सुपारी. ए आधी, ए आधी हे न्या, सुपारी घ्या, सुपारी. बघू शकतोय, मॅडमनी दालचिनी पण झाडे घेतलेली आहेत, मसाल्याची रोपं. सुपारी जे डॉर्फ व्हरायटी आहे, जमिनीपासून सुपारी लागते. बघू शकतो आपण. किती झाली सुपारी? चार. हे घ्या. पाच पडले तुम्ही ठेवा. पाच आणि सहा. हे घ्या. हो का, ही सुपारी द्या पहिली. आणि मॅडमनी जे दालचिनीची रोपं घेतलेली आहेत, व्हिडिओमध्ये आपण जसा आहे तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता हे दालचिनी ते, ओ ते घेऊन जाऊ आधी सांगतो. आपल्याकडे हिंग पण रोपं मिळतात, सर्व फळझाडे. ती देऊन या गाडीत. ते एक रोप घ्या. हो, नको, थांबा. बरं, द्या द्या. विनायक, ए बडद्यांना ही सुपारी पुढे लाव म्हणाव.
सांगितलं हो.
हां.
सुपारी पुढं, दालचिनी बाग घ्या फक्त.
ती घेऊन जावा तुम्ही. हा. हे बघा, वेलदोडा एक घ्या, लवंग एक घ्या.
बघू शकतो आपण वेलदोडा. वेलदोड्याचा लावल्यापासून एक वर्षात वेलदोडे चालू होतात. वेलदोड्याला कंद फुटतात. अशा प्रकारचं कंद फुटून एकाच जागी दोन, दोन्ही जागी चार असे कंद फुटायला चालू होतात. बघू शकतोय आपण. हे घ्या वेलदोडा.
हा, वेलदोडा एक घ्या. हा, लवंग एक द्या पलीकडे.
बघू शकतो आपण. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजचं लोडिंग श्रेया मॅडम, वैभववाडी. बघू शकतोय. हो, हे घ्या.
लावलं की एक.
लावलं ना? हो, हे घ्या.
दिवलं बघा त्याच्यावर, लवंग आणि वेलदोडा.
हे लवंग घ्या. हे लवंगीचं रोप आहे, सिलेक्टेड रोपं दिली जातात. हे अजून काय आहे?
सफेद चंदन आहे.
बर.
बजवायचं.
अजून काय?
झालं मग.
चालेल. लास्ट आता सफेद चंदन राहिलेलं आहे मॅडमचं, ते आणायचं आहे. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा आपला सर्व मसाल्याचा प्लांट आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्रेया मॅडमनी जो बारमाश आंबा घेतलेला आहे, लांब साईजचा, जो गोल येतो तो वेगळा आणि हा लांबट साईज येते, त्याचं आपण रोपं बघतोय. ATM mango, वर्षभर उत्पादन देणारी जात, सदाबहार आंबा म्हणतात. मावशी, चांगले रोप काढा त्यातलं. बघू शकतोय आपण, सिलेक्टेड रोप दिलं जाते. जांभळ घेतलेले आहे, बघू शकतो आपण, 2 वर्षाचं रोप. आता ह्या पण झाडाला जांभळे दिसतात, बघू शकतो आपण जांभळ. जे व्हिडिओमध्ये बघत आहोत माल्टा मोसंबी फ्लॉवरिंगमध्ये दिसते का बघा एखादं झाड, कारण 2 वर्षाचं रोप आहे, लावले की 6 महिन्यात चालू होणार आहे. मॅडम, असं रोप घ्या इथलं, इकडे इकडे हे द्या, हे काढा, हे इकडलं काढा. श्रेया मॅडमनी जो बारमाश आंबा घेतलेला आहे, लेबल लावा त्याला. हा आंबा गोल लागतोय आणि बारमाश आंब्यामध्ये दुसरी जी साईज जी आहे ती लांबट येत्या. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बारमाशी म्हणजे याला ATM mango, सदाबहार आंबा म्हणतात. किंमत 200 रुपये असते. बघू शकतो आपण, लावल्यापासून आपल्याला पुढे कंटिन्यू. खाली पिशवी धरा. हां, ते चिक्कू एक काढलेलं आहे बघा. श्रेया मॅडमने ट्रायल बेसवरती इतर फळझाडे घेतलेले आहेत. आता आपण व्हिडिओमध्ये जे मोठं लोडिंग बघितलं, आता जे चिक्कू आहे हे चिक्कू लागलेले आहेत.
अगं चिकू लागलेलं दाव की.
बघू शकतो आपण. आमच्या पण इथल्या लेडीजचा जास्त मॅडमची झाडं काढण्यामध्ये इंटरेस्ट दिसायला लागला आहे.
आता यामध्ये स्टार फूड नको म्हटलेत मॅडम. आपल्याला काय काढायचं आहे? बदाम ना? बदाम ना?
आहे, परत सफरचंद आहे.
सफरचंद तिथं आहे बा. बदाम तिथं होतं की. हरमन इथं आहे की. याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तिथला विनायक बदाम देते ते बदाम. ते बदाम दिसते बा. मी जाऊ का तिथं?
जावा जरा तिथे.
काय विनायक?
जावा जरा त्यांच्यावर मावशी.
ए, किती आहे बदाम विनायक?
बदाम एक आहे.
आता आपण बदामचं झाड एक देत आहोत मॅडमसाठी. शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधू, आजचं जे लोडिंग चाललं आहे हे वैभववाडीसाठी. मॅडमचं नाव आहे श्रिया सूर्यकांत धावले, वैभववाडी. मॅडमने आपल्याकडून लिंबू, त्याचबरोबर केशर आंबा, महोगणी कंपाऊंडसाठी असे सर्व नियोजन केलेलं आहे. आता केशर आंबा जो आहे तो 2.5 वर्षाचा रोप आहे, 5 किलोच्या बॅगमधील. ही जी रोपं आहेत, हे जे लागवड अंतर आहे 10 बाय 10. एकरामध्ये आपल्याला लागवड अंतर आहे ते 435 रोपं लागणार आहेत. रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतो आपण. आता लिंबू, त्याचबरोबर महोगणी आणि केशर आंबा लोडिंग झालेला आहे. आता सुपारी पण लोडिंग करायची आहे, बुटकी जात.
मावशांनो, पाट्या घ्या.
तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. याच व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पुढे घेणार आहोत. श्रिया सूर्यकांत धावले मॅडम, वैभववाडी.